आपण सर्वजण जाणतो, जंगल म्हणजे झाडांची गर्दी नाही. जंगल म्हणजे जीवन, हिरवळ पसरलेली, पक्ष्यांच्या गाण्यानं दुमदुमणारी, प्राण्यांनी भरलेली ही भूमी निसर्गाने आपल्याला दिलेली अमूल्य देणगी आहे. पण दुर्दैवानं आपणच या देणगीचा नाश करतोय. हैदराबाद जवळील कच्चा गच्ची बोली जंगलात मध्यरात्री अचानक जेसीबी बुलडोजर लावून चारशे एकर जमिनीवरील चाळीस हजाराहून अधिक झाडं तोडण्यात आली. ही बातमी समजताच आभाळा इतकं दुःख झालं. जंगलामध्ये असलेले सगळे प्राणी पक्षी एका क्षणात बेघर झाले. डोळ्यात अश्रू आणि मुखी आरडाओरडा करू लागले. अनेक पक्ष्यांची पिलं मृत्युमुखी पडली. अनेक झाडांची कत्तल करण्यात आली. स्वतःला होणारा त्रास थांबवण्यासाठी देवाला अंतर्मनाने हाक दिली आणि हाकेला साथ देऊन जगाच्या विघ्नहर्त्याला पृथ्वीवरती यावंच लागले. हत्ती, मोर, हरिण, सगळे पशु पक्षी आणि अनेक जातीचे प्राणी बेघर झाले. हे सगळं थांबवण्यासाठी आणि त्यांना पुनर्प्रस्थापित करण्यासाठी विघ्नहर्त्यानं आपल्या मूषक सेनेला आदेश दिले आणि मूषक सेना ताबडतोब कामाला लागली. चला आपण ठरवूया, जंगल वाचवूया. जंगल वाचवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपणच आज जागे झालो नाही तर उद्या आपल्या मुलांना हिरवळीऐवजी फक्त वाळवंट दाखवावं लागेल. कारण जंगल आहे तर जीवन आहे. जंगल नसेल तर उद्याचं भविष्य अंधारात आहे. तर चला यासाठी आपण झाडं लावू, त्यांचं संगोपन करू आणि निसर्गाचा आदर करू. धन्यवाद.